शेतकरी बंधूंनो, यंदा हरभऱ्याची लागवड केली आहे, पण जास्तीत जास्त फुटवा हरभऱ्याला आलाय का हे नक्की चेक करा. कारण ह्या वर्षी बऱ्याचशा ठिकाणी आपण जर बघितलं तर हरभऱ्याला फुटवा हा अजिबात लागलेला नाही. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय त्याप्रमाणे खूप साऱ्या ठिकाणी हरभरा हा फक्त एकाच फांदीवर वाढतोय आणि मग हरभरा जर एकाच फांदीवर आला तर मग आपण ज्या उद्देशानं म्हणजे उत्पन्नाच्या उद्देशानं जर हरभरा लावत असतो आणि जर हरभऱ्याला फुटवाच आला नाही तर तिथं मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या लागणार नाही आणि फुलांची संख्या आली नाही तर घाट्यांची संख्यासुद्धा लागणार नाही. सो परिणामी आपल्याला उत्पन्नामध्ये घट मिळणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, काय करावं लागेल की आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुटव्यांची संख्या वाढेल आणि भरघोस वाढ देखील होईल. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं तेज ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा लागवडीनंतर त्याला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा हा जर कुठला असेल तर तो आहे की त्याची वाढ. आता हरभऱ्याची फक्त वाढच होणं गरजेचं आहे का? तर नाही, त्यासोबत आपल्याला हरभऱ्याला जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या, फांद्यांची संख्या लागणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी तुम्ही बघताय त्याप्रमाणे जर हरभरा एकाच फांदीवर वाढत असेल तर मग मात्र तिथं फुलांची संख्या आपल्याला पुढे जाऊन कमी मिळणार आहे, परिणामी उत्पन्नात देखील आपल्याला घट मिळेल. म्हणून आपल्याला फुटव्यांची संख्या ही एकदम चांगल्या प्रकारे वाढवायची आहे, त्यानंतर पानांची संख्या वाढवायची, त्यानंतर फांद्यांची संख्या वाढवायची. तर ह्यासाठी आपल्याला वापरावं लागेल तेज ॲग्रोटेकचं Tej agro special all in one. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मार्केटमध्ये खूप सारे उत्पादनं आम्हाला मिळतात, खूप सारे टॉनिक पी जी आर मिळतात, मग तेज ॲग्रोटेकचंच प्रोडक्ट का वापरायचं? तर शेतकरी मित्रांनो, तेज ॲग्रोटेकचं Tej agro special all in one हे उत्पादन असं आहे की ज्यामुळं तुमच्या फांद्यांची संख्या, त्यांना लागणारे फुटवे, त्यासोबतच त्याला लागणारी पानं ही तर वाढतातच, परंतु त्यासोबत आमच्या हजारो शेतकरी बंधूंचं आम्हाला आलेला हाच फीडबॅक आहे की यासोबत आपल्याला लागलेली पानांची लांबी किंवा पानांची रुंदी जी आहे तर ही एकदम चांगल्या पद्धतीची राहते. त्यासोबतच पानांची जाडी आणि पानांचा हिरवागारपणा म्हणजे ज्याला आपण काळोखी असं म्हणतो, हे एकदम चांगल्या पद्धतीनं राहतं. आता हे राहिल्यामुळं तुमच्या झाडामध्ये अन्नद्रव्याची निर्मिती चांगल्या पद्धतीने होते, प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीनं होतं आणि ह्यामुळं आपल्या पिकामध्ये खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला झाडाची वाढ, विकास होतो आणि त्यामुळं आपल्याला उत्पन्नामध्ये खूप चांगल्या प्रमाणात फायदा मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, मग ह्या प्रोडक्टला वापरायचे कसं? तर Tej agro special all in one हे हजारो शेतकरी आमचे दररोज वापरत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही टॉनिक, कुठलंही औषध वापरताना आपण जास्तीत जास्त डोस घ्यायचा प्रयत्न करतो, परंतु Tej agro special all in one वापरताना तुम्हाला हे करायची गरज अजिबात नाही. कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फायदा झालेला आपल्याला बघायला मिळेल. यासाठीच आपल्याला फक्त आणि फक्त वीस मिली प्रति पंप ह्या पद्धतीनं पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला डोस घ्यायचा आहे आणि त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. फवारणी करताना मात्र तुम्ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे की फवारणी व्यवस्थित करून घ्या, व्यवस्थित पूर्ण प्रत्येक झाडापर्यंत तुमचं औषध पोहोचेल याची काळजी मात्र नक्की घ्या.
त्यासोबतच जर तुम्ही पाटपाण्यानं किंवा आळवणीद्वारे जर देणार असाल तर Tej agro special all in one हे पाचशे मिली म्हणजेच अर्धा लिटर प्रति एकर ह्या हिशोबाने दिल्यास शेतकरी बंधूंना याचे रिझल्ट अतिशय उत्तमरित्या आलेले आम्हाला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की तेज ॲग्रो स्पेशल हे वापरायचं नक्की कसं आणि कुणासोबत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हेच आहे की Tej agro special all in one हे टॉनिक तुम्ही प्रत्येक औषधासोबत, प्रत्येक कीटकनाशकासोबत, प्रत्येक बुरशीनाशकासोबत बिनधास्तपणे वापरू शकता. याची सुसंगतता ही तुमच्या प्रत्येक औषधासोबत आहे. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा विद्राव्य खतं ह्या दोघांसोबत सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे Tej agro special all in one वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, Tej agro special all in one हे आता तुम्हाला मिळेल कुठे? तर काहीही काळजी करण्याचं कारण नाही. tej agrotech आपली सर्व उत्पादनं तुमच्या अगदी घरापर्यंत पोहोचवत असतं. म्हणून तुम्हाला आपला हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ह्या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये असलेल्या सर्व पिकांची सखोल माहिती आणि मार्गदर्शन मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला आमची सर्व उत्पादनं घरपोच मिळतील. तर आजच कॉल करा एक्क्याण्णव तीनशे पाच तीनशे पाच एक्क्याण्णव ह्या टोल फ्री क्रमांकावर आणि मिळवा आपल्या सर्व पिकांचं योग्य आणि सखोल मार्गदर्शन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.